मग बऱ्याच गावांनी गेले की आता ती माणसं सांगतात सगळे, बाबा का कशा पद्धतीने राहत होते पहिलं, काय फरक पडला आता पहिल्याच्या लोकात आताच्या लोकात पिढीत काय फरक पडला आता अनुभवातूनच, कारण तुम्हाला अनुभव जास्त असते ना आता, कारण तुम्ही सगळ्या पिढ्या बघितल्यात, 2-3 पिढ्या, कारण त्यावेळेस लाईट सुद्धा नव्हती, उतार बी बघा, लाईट सुद्धा नव्हती त्या काळातली तुम्ही, का नाही?
बरोबर आहे जे आहे ते. अनुभव बरोबर आहे. सगळं बघितलेलं. हा, चढ बी बघितला, उतार बी बघितला. नव्हती नव्हती लाईट बी नव्हती.
लाईट
हे लाईट बघा, आम्ही 82 साली आली आमच्या पाहिजे, मी 10वीला असताना हे लाईट आली.
हा, 82ला.
त्या टायमाला बघा की ते असं नुसतं हे दिवा असं खंदील दिवा ह्यांच्या माझ्या आधीपासून ते ह्यांना
हम्म.
एक डाम खंदिलावर
माहिती आहे डाम खंदील आहे.
हा
एक डाब रावाचा आणि त्याला चौकून काच, एकीकडल्या बाजूला दार करायचं.
हा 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 हा.
उघडायचा
आणि ती आमचं ते गुरुवाचं होतं, त्याच्याकडे होतं चपराशी म्हणून आपलं वर ठेवलेलं, त्याला काहीतरी देव देव केलेला असेल कोणतरी वरच्या माणसाने, ते आपलं रोज चिमणी लावायचं, चिमणीवर तेल लावायचं, वाटायचं, ती खाली राहायचं, ते होबा ती दार उघडायचं, ती चिमणीमध्ये ठेवायची.
पाहिजे पाहिजे. हा
जरा वार लागत नव्हतं, वरी मुंगळ्या होत्या जात होत्या, हवा
हा हा
ते असं टोप होता,
गुराटी वरच्या वर.
हा हा.
टोपीसारखं असं
हा हा
कुठं लावायचे ते? तर घरी का कुठं?
रस्त्याने
रस्त्याने?
रस्त्यावर
हा हा
पहिलं रस्ते
घरातलं घराने चिमण्याच होत्या.
हा.
तुमच्या आई वडिलाला बघा, तुमच्या आजोबाला ती चिमण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता.
चिमण्या
पर्याय. हा
पर्याय
शेताकडे जायला खंदीलच होता.
हा.
आणि पहिलं काय एवढं गाव पसरलं होतं.
उगं थोडं बी जरी राहिलं. आता ते काक्रंबा आम्ही ते नारायण पाटील इथं आपल्या पोलीस पाटली केला होता त्या टायमाला.
तिथले?
हा, तुमच्यातले इथं होते कुलकर्णी पण इथं होतं आमच्या.
होय. बर बर.
पोलीस पाटली म्हणजे आमच्यातल्या पोलीस पाटलाला तलाट्याची नोकरी लागली.
हा हा हा.
मग ती पोलीस पाटली की कुणाला द्यावी काय करावं, तर ताबडं होतं म्हणजे चंद्र लय होतं काक्रमेच हुशार
शिक्षणामुळे बरं का,
हा हा.
शिक्षणाने.
हम्म हम्म.
त्याचं शिक्षण द्या
मग ते नारायण पाटील इथं काय तर 10 वर्ष इथं होतं
बर बर.
गावात पोलीस पाटली की बी करीत होतं आणि रेशन दुकान एक जणाकडून होतं.
हा
आमच्या मी ज्याच्यात नोकरी होतो, ज्याच्या गाय राखीत होतो का नाही, त्या मालकाकडे रेशन दुकान होतं.
हा
ते दुकानदार जरा कच्च होत, शिक्षण कमी आणि दुकानदारी करायला लागले. किराणा करीत करीत रेशन बी त्याच्याकडे गेलं. ते समजा त्यानं लिखाण काम करू लागायचं हो, तिथंच खायचं तिथंच राहायचं.
हा.
आणि पोलीस पाटलीचं काम नारायण पाटलाकडेच होतं.
मग आता तुम्ही तिकडून कसं आणत होतो दूध? कसं नव कसं आणाय दूध गोळा कर?
नाही इथलंच आम्ही तो सायकलीवर इथून उठून जायचं
हा
सायकलीवर
सकाळी
बरं.
10च्या 10:30च्या नांदेड गाडीचा पास किती 10:30ला नांदेड येत होती आणि त्या गाडीवरचा पास स्टँड तिथं तुळजापूरच्या जुन्या स्टँडवर आता आहे सोलापूरला पाठवायचं.
हा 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 हा.
बरं मी एकटा दूधवाल्या त्या मालकाकडे होतो असं नाही, लय होती.
हा.
या काळाला रंगा चव्हाण तुमच्याकडे
बामणीवाडी. हा, घेतलं. हा, का
का क्रमचा रंगा चव्हाण, रंगाचा भाऊ दगडू आणि दुसरा पका तुमच्या वयात असा बारका, त्याला दोन एसट्या पुरत नव्हत्या बघा त्या काळात.
हम्म. हा,
मोरी टपावर कंड बांधा
एवढं दूध. हा
रंगा रंगा पारी त्या चव्हाणाला हात धरायचं कुणाची ताकदच नव्हती की कमी होते.
हा
तुम्ही ती सोडून आम्हाला दुसरं काय आलं नाही बा.
हे झालं दुधाचं.
हा.
ही राजकारण, गावातलं इलेक्शन पिलेक्शन कुठलं काय कोकीत नसतं.
होय की,
हे आमचं आमचं धंदेवालेच बोलतो आम्ही, दुसरं काय आम्हाला माहिती नाही.
होय की, बरोबर आहे. होय की. ते उठलं की त्या.
त्याच्याशिवाय या गावातलं कोण बघायला?
होय की, कानात कळतेच उठाचं कधी जायचं तिकडं हे
ह्या कानात किड्यामुळे तर ह्या काही ह्या कोपऱ्यापासून त्या फुलाच्या नाकाला जवळ बांधलेल्या कोपऱ्यापासून ह्या वाटून त्या वाटूला ही माझी जमीन गेली विचारायला
हा
पूर्ण जमिनींचे
हा
ती गेली का तर हे रोज पोटाच्या मागे लागून आई घरी बामणीवाडी जायचं, कुठं बामणीला जायचं दुधाला, तिकडे
गेले जमीन.
हा
करत खेड कुठं तिथून दूध आणले.
हा
हा कोण आहे तुम्ही? एकटाच माणूस. माझी मोठ 21 एकर जमीन, 22 एकर 22 माणसं आहेत, पण एक बी जागेवर नको, मी एकटाच.
हा. हम्म.
उठलं की मी माझ्या पोटाच्या मागे.
हे दुधाच्या धंद्यात असं होतंय म्हणते ते, म्हणजे.
आपण गडी म्हणून राबलो, आपण मालक म्हणून
हा हा.
कामगार म्हणून केलं,
किंवा स्वतः दूध
काम करणं.
कामगार.
नेऊन कुणाला चिपटभर विकलं नाही.
हा.
तुम्ही काय देताल? 60 रुपये पगार देतो तुम्ही. किती?
ते बरोबर आहे, तुम्ही होतंय म्हणलेलं ते झालंय बी आमच्या तसं.
60 रुपयावर सकाळी जर गेलं की संध्याकाळी यायचं गाणं
60 रुपये
महिन्याला.
महिन्याला.
हा,
हा.
रोज 2 रुपये पगारच
2 रुपये पगार.
हा, रोज 2 रुपये हजार.
यांना.
2 रुपये तेवढं जायचं लांब, तेवढं हे करायचं.
अहो ते सुद्धा
पर्याय नव्हतं.
हम्म.
1 रुपया हजेरी होती ना अशी बाहेर, 1 रुपया 1.25 रुपया लय.
हा हा
तसला काळ कुणी काढलाय?
बाईला रोजगार 4 आणे होत.
4 8 आणि 4. हा
मग आम्ही काय सांगायला होती, जे धंदा स्वतः केलं का नाही ते आता आमच्या समोर समजी झिरो झाली.
हा, तुम्ही म्हणता होते शंका बरोबर आहे, म्हणजे दुधाचं टिकत नाही म्हणाल तुम्हाला ते बरोबर आहे योग्य.
हा हा हा. म्हणजे ते म्हणते ते जुनी लोक.
आमच्यात एकच झालंय बाबा.
हा.
नाही ते सोलापूरला बांधीव गिरायक असल्यामुळं तिथे जातो, ती चांगली त्याच्या तिकडे 1.25 रुपयाची भरणी असली तरी 2.5-2.75 जातो.
10, 10.5, 7.5, 12.5, 13 रुपये हातात.
त्याच्या माग पास होता त्या दुधाचा, हमाल होती स्टँडवरल्या हमाल कॅन्डा आपण बी चढविली तर त्यांची हमाली द्यावी लागली.
हम्म.
हम्म.
हा, ती मालकाकडून घेत होतो आम्ही, मालक देत होतो.
हा.
नाकेदार होती, सायकलला जकात होती, सायकलला
सायकलला पण का?
चार आणि जकात होते,
जकात आम्ही,
हा.
चार आणि जकात इथून आम्ही बघितल्या.
आणि ती बी जकात कशी फाडली ही बी सांगतो. मालकाकडून जकातीचे पैसे रोज 2 रुपये यायचे, किती 8 दिवसाचं 16 रुपये यायचं का नाही?
हम्म.
16 रुपये आलं, मग त्याच्यातलं काय करायचं? नाकेदार आपलं अशी काय पोर पोरटी होती. आम्हाला काय त्या टायमाला दारूचं यायचं त्याचं व्यसन नव्हतं, आम्ही आमचं पोटाचं ते मालकाचं आलेलं 4 रुपये एक क्वार्टर येताना आणायचे, त्या नाकेदारला त्याच्या आठवडाभर त्यानं दुसऱ्याच्या पावत्या फाडून आम्हाला द्यायचं.
हम्म. होय. हा.
ती पावत्या मालकाला दाखवायचं, मालकानं जकाती.
पैसे.
ते सायकलला बी घोड्याला बी जकात होते, घोडा बी लागल्या त्या बाकीच्या दोन तीन पुढे जकात.
हा. हा.
बैलगाडीचे जकात फाडून बी तुळजापुरात नेली.
हा.
पुन्हा येतोळा तुम्ही झोपून बाहेर निघाले की रामोशीनं गाडी अडवली की त्याला 100 रुपया 1.5 रुपया दिली शिवाय
आता जकात बंद केले आणि GST वाढविलाय, त्याच्यापेक्षा जास्त केले
हा. होय की.
नवीन पिढीत काय एक वाढत नाही याचा
आता.
होय.
विचार सोडून द्या.
होय.
आपल्या वय संपलेल्या माणसानं ते आणतच नाही ध्यानात.
होय की.
नाही.
आता या पुढचं तुमचं जे काय चालू आहे का नाही ते आणून काय फायदा आमचा?
काय होय की.
आमच्या आमची लेकरं आम्हाला जमू देत नसते. दुसरी इतकीच बसायची काय गरज आहे?
लय कष्ट होतं पहिलं पण.
लय
मी काय सांगू तुम्हाला, काय कष्टाचं म्हणल्यावर तुम्ही म्हणता तसं तर
आता आता कष्ट नाही तेवढं त्या नियमानं.
हा.
ज्याने चापलं होते त्याने जमिनी आणल्या लोकांना.
हा.
मी जन्मून 1.25 महिना झाल्या झाल्या आई वारली.
<laughs>
बर.
वडील लक्ष्मीला कामाला सोलापूर, चुलता घर जावाय म्हणून तीर्थाला,
हा. सोलापूरला. बर.
बाहू बापा संगच.
हा.
मग आई वारल्यावर हिथं बापाचा बाप, बापाची आई ह्यांनी माझा सांभाळ केला.
हा. हा. बर.
आणि त्यांचं समज बघा, 72चा दुष्काळ संपल्यापर्यंत त्यांचं समज केलं.
हम्म.
वडील बापाच्या आजोबाच्या आधीच वडील वारले.
हम्म.
मला कोणतं सुख लागलं नाही.
नाही.
21 एकर तो का त्या डब्यापासून त्या कोपऱ्यापासून तिकडली वाट ही वाट एवढी जमीन होती.
हा. हा. हा.
त्याला जेवढं आता हाय ते इथे इसकरी तेवढंच भरपूर 22 इसकरी आहे.
हा.
एक ही माणूस त्याला कोण बघायला नाही.
हा.
ती 5 वर्ष हातानं भाकरी करून ती माता म्हातारी मर्जीपर्यंत माझ्या सांभाळ.
हा.
आणि ती वारल्यावरच लग्न करून घ्या.
हा.
ते कसं जीवन गेलं असं ते तुम्ही ठरवा.
हा. <laughs>
अहो आता तुम्हाला खांदाडीवर पगार नोकरी लागू द्या, तुम्ही वडिलाला लवकर चहा देत ना, तुम्ही जरी काय काय गुण केलं तर तुमचीच बायको म्हणते म्हातारा रोज इथं तुका लागली जरा पलीकडे जात नाही.
हम्म.
योग्य आहे का वाईट आहे?
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण आम्हाला दिवसभर काम करून आलं तर संध्याकाळी गुच काढावा लागत होता आणि पुन्हा भाकरी करावं लागत. आमच्या आजोबाला ही जमीन अंदाज मिळाली आणि तो वरच्या जमिनीचं ह्या शेतकऱ्याचं त्यांचं भांडण लागलं. आमच्या म्हाताऱ्यानं त्याच्या गुलबर्ग्याला तारखी केल्या, त्याची कागद मी 72च्या दुष्काळाच्या आधी माझ्या पुढे गेली.
गुलबर्ग्याला कसं काय तारखा?
तेव्हा कोर्टच गुलबर्ग्याला होतं म्हणून आमचं म्हातारा चालत तारखी करत होता आजोबा.
गुलबर्ग्याला?
हा, गुलबर्ग्याला.
खरं.
हा, मग तहसीलदार संघ यावर या जाग्यासाठी माझे तहसीलदारचे तोंडावर भांडणं असे आमने सांग.
हा
हा, देत नसतो साहेब.
हा
कोण चुलता भाऊ आहे तर त्यांच्या सह्या आणायच्या, मी कुणाची म्हणून देऊ जमिनीत? माझं जरी नाव असेल तर मी सही देत नाही, मी मा खाली आहे, ती वरली आहे ती त्यांची घ्या.
होय.
मला करायला लागते आले ताटच बोलतो म्हणून मी म्हणलं ताटेचा याचा काय हिसाब नाही,
हा होय.
तुम्हाला जी कळते ते करा. म्हणलं जरी जमीन तुझ्या पैसे असेल तर मुचलक माझ्या पैसे आहे म्हणलं तहसीलदार. मी म्हणलं मुचलक जरी तुम्हा पैसे असलं तर माझ्याकडे बी गुलबर्ग्याची कागद आहे. म्हणलं कोर्टात आजनं लढली,
हम्म.
सातबारा निघालेल्या सातबाऱ्याप्रमाणे कलेक्टर कोण जमीन घेऊन म्हणलं तहसीलदार तर घेऊन ते
हम्म.
पण तेवढा बाकीचा अनुभव काय नव्हता मला.
हम्म.
जोबडी बोलायचं
होय.
शिक्षण नसल्यामुळं
हा. शिक्षण झालं का नाही काय?
काय काय नाही.
काहीच नाही.
पहिले लोकांचे शिक्षणच नव्हते ना,
हा ना.
म्हणजे असे राळा वगैरे म्हणजे पोरं.
अहो आई मेल्यावर जीवन जगले एवढंच मेहरबानगी म्हणा, जे जग दिसलं.
होय. सव्वा महिन्यात मिळेल म्हणतात.
आजा आधीच आपणाला आईन बाप झाली म्हणून हे जग दिसलं, म्हणून गोकाला लगीन करून घेतलं लवकर.
हा. किती वया झालं लग्न?
लगीन झालं बाबा 74.
होय.
तुमचं वय किती होते म्हणते तेव्हा लग्नात?
लग्नाला वय आता काय, आता 73 किती 70 73 का काय दादा म्हणलं.
तीन.
उशिरा म्हणजे मला पाहुणे याच मी म्हणायचं पहिला ह्याने ती करून घेतली बायको, हिने जर नाही काला नाही ते माता म्हातारा तुकडे घातल्यावर मला जग काय करेल.
हम्म. हम्म.
माझं नीट होईल.
आता विचार करेल का कोणास आता?
आंबाबाई शपथ मी तीच गोखले बा. जर ह्यांचा सराब लागला तर लेकरांनी लेकरी आपल्या चांगलं होणार नाही, कारण का आपल्याला दोन वेळा दाखवली ती दोन्ही, आणि आपल्या डोळ्यासमोर ती घाण काढील ती बाई,
होय नाही
काढणार नाही, हे लक्षात घ्या. स्वतःच्या लेकीवर त्या दोन लेकर असून त्या आजीला बघितलं नाही कुणी, मग बायको कशी बघल?
नाही.
म्हणून लगीनच करून घेतलं.
हम्म.
मी देव आजी मिली या दुष्काळ संपल्यावर की पुन्हा एक वर्ष गेल्यावर पुन्हा लग्न झालं.
हम्म.
ही बी काळ कसा होता, पैसे देऊन करून घ्यावी लागत.
होय.
पुढे मिळत नव्हतं तवा न आता तवा
तवा बी मग आता बी तवा बी सारखं.
मी 500 रुपये देऊन बस कारण का
आता चेंज झालं. मधला पिरियड चांगला गेला
मधला प्लेट चांगला होता होते.
आमच्या सासऱ्याला इतकी गरिबी होती, कोतवाल होता. आता मुली नाही की असं नाही, मुलावा की मुली जास्त आहेत, पण तिचं डिमांड वाढलं, कारण का त्याच्या तोंडात बी पुड्याच आहे.
हम्म.
व्यसनामुळे म्हणा,
त्या व्यसनीमुळे बी देणार हो. मुलं कुठं सर्वे जरी नसली तर शेतीतल्या सुद्धा स्वतःच्या घरच्या शेतात कामाला आहे तिकडे.
व्यसनाचे
होय.
मग
नाही.
आता मुलीच्या आईबापाचं म्हणणं काय चालू आहे, जमीन बी पाहिजे,
कशी तुमची पोरगी जाईल?
हम्म.
सर्वेची बी पाहिजे, आणि मुलगी शेताकडे जाणार नाही, कशी करायचं?
दोन्ही पण पाहिजे. जा
असं कर
जमतंय आता. हा, मग शेती कशाला विचारायची?
मग तेच म्हणतो ना,
वाईट
जमीन बी पाहिजे, सर्वेची बी पाहिजे.
हे काळ हा हे बी बरोबरच आहे म्हणायचं हो, कारण का त्या मापानं जग बी चालाच लागलेलं आहे.
होय.
मग मला सांगा, मुलीचा नवरा जर शेताकडे तो दाऱ्याला गेला, मुलीनं भाकर घेऊन तर शेताकडे जावं लागेल का नाही?
होय.
कशा आधारे मुलगी शेताकडे जात नाही म्हणता तुम्ही? त्या बाकीच्याची
लोक सरकारी कर्ज उचलत नाही.
हा
मध्ये जी सोयाबीनचे गेल्या वर्षी पाणी केलेले आहे,
हा
अहो तारंग बँक म्हणून त्यांनी काय तर दिलं कडबात हे ते दिले की त्या तारखेला नाही भरले की त्याची जप्तीच करीत होती.
अरे ऑनलाईन केलेले सध्या ही केलं नाही अजून, माझं सध्या नाव नाही. हा बोल,
नंतर जनावर पत्री
पत्री उपशीत होती,
हा हा.
उपसाची काय असेल ती वस्तू
कोतवाल लावून लगेच बोलवून घेऊन पत्री निलाव काढीत होती.
हे झालं की कुठानं
घरावरील पत्री काढीत होती. आणि कशाला लोक कर्ज घेते त्यांचं सरकारी राजकारण कोण हुडकीत आहे?
काय केलं हे राजकारण चालू केले.
पहिलं कर्जाला भेट होते लोक.
आहो ह्यात होती म्हणजे
आमच्या वडाखाली पत्री जवारीची
जनावर ह्याचीच जनावर वडा खाली नेऊन बांधली ते घरातल्या मालाचे.
निलाव तेव्हा त्याला किती जर ते बँकेत होते, डीसीसी बँक ह्यांच्याकडे.
हा हा.
हा जपते.
पहिले जप्ती बी करत होते ना.
मग
हा
आता त्या काक्रंब्याला हलक्या लावून गाड्या झोपून माल गोडाऊनला लेवी घाली.
हा हा.
ती उघडावानी कोण माधुवानी ही जी होती
तुमचा उघडावानी होता त्याचं इथून नोकरी होती आमच्या गावातली पाटलामध्ये.
तीन माणसं तिथं जायचे दोन्ही. आता
तर हे पिकं बी नव्हती अशी ना, सोयाबीन ते असलं तर नव्हतं.
हे पहिले सोयाबीन होत, वरे राळा
राळा वरई भगर
तूर वगैरे सात
सातू बी होत बघा.
चाळे
ही दवारीला येत होती.
जवस काय होतं पहिलं, आंबाडी, बारका कारा,
हुलगा. हम्म.
होतं सासू.
हे शेंगा. जास्त लोड म्हणलं की शेंगावर जास्त.
भुईमुग, दूध आणि भुईमुग शेंगा जास्त म्हणते.
साळी
आता पुण्या बी गावात जाऊन असं बोलावले का
पहिले साळीले होते,
साळी बाई मग शेंगा
सगळे सांगताना ते सांगते ते भुईमुगाच्या शेंगा
साळीन शेंगाले होत्या पहिले.
हा
आणि दूध.
दोन मला 800.
दूध
अहो दूध बिन टाके बी कोणालाही पैसा म्हण नव्हता.
होय.
तुमचं कोण बाई येऊ द्या, लेकरू येऊ द्या, घरला आलं जरा पण
हम्म.
तांब्याभर
हाय का काय म्हणले की नेजा तिथं काय द्या डेरीत ताक न्यायचं काय नाही.
<laughs>
तांब्याभर ताक नेलं की निवांत गरीबात सुद्धा चांगलं भागत होत.
होय. आणि देत बी होते काय मागायला.
देत बी होते हो.
अहो ते खायलाच नव्हतं कोण.
आणि येत नव्हती हो.
हा.
आमच्या म्हशी होत्या त्या टायमाला गावात आढळलं की नाही
मी 2 वर्ष
हम्म.
टाकण्याचा म्हणलं का शिळा का ताजा आहे की म्हणायचं,
म्हातारी आंधळी झाली जागेवर बसली.
हम्म.
म्हशी तर पाळलेल्या,
शिळा का ताजा आहे म्हणायचं.
मांगोड्यात मांगोडा होता पहिले आता.
रोज म्हशी दोन्ही एकदा 10 झाली, 10 चिपटी दूध द्यायचं, 20 चिपटी दूध कशाला घालायचं, दवा
हम्म.
8 रुपया मागण्यासाठी
गवळी नव्हता.
हम्म.
आमच्या तिघात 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 बाई
असलं दुधानं तापवायचं दुसऱ्याच्या घरी.
हम्म.
इथं तर काय कुत्रं मांजरी येते घर पडलेलं, दुसऱ्याच्या घरी तापवायचं, तिथं आठवड्याला तूप नेऊन तुळजापुरात विकायचं.
हम्म.
आणि ते ताक रोज वाटायला लावायचं त्या शेजाऱ्याच्या माणसाला, त्याच्या घरी करता का ना त्यांना सांगा तो कोणी येईल त्याला देऊन टाका.
होय. हम्म. हम्म.
उकडले म्हणून उठले ती
हम्म.
अहो वावराने इथून माणूस त्या आमच्या तिथं पस्तूर गेला की
हा.
तिकडे लावायची, इकडे नाही जात,
पाणी पिऊन डेकरूच देत होता वावराने नुसतं शेंगाच्या,
तिकडे लावायची.
हा.
कुणाच्या बी वावराने जाऊ कुठून बी,
मग आता काय फरक काय वाटतोय मग तुम्हाला आताच्या पिढीत?
काय आपणाला काय वाटत नाही.
पिढी पिढी जी आहे आता.
हे तर मोहरीच आणत नसतो, कारण का याचा आपला मेळच लागत नसते.
<laughs>
उगं काय मोहरी आणून फायदा आहे,
होय.
फक्त आपण काय करणे.
नव्ह, तुम्ही आता जे तरुण होतो लग्नाच्या आधी, त्या तरुणातून आताची ही लग्नाच्या अगोदरची पोरं जी आहेत ह्याच्यात म्हणजे काय फरक वाटतोय तुम्हाला?
या लय भयानक फरक आहे.
नाही, पिढ्यान पिढ्या फरक पडत चाललाय हो.
आता सांगू बी नाही, सांगू बी नाही, कारण
हा, सांगा की म्हणजे आम्हाला बी कळेल की आता पण नाही.
हे केल्याने होईल ना असं यांचं म्हणणं आहे.
काय होतंय, सुधरल तरी की एखादी पहिली लोक.
सुधरत नाही. ती सुधराला लावणारे सुधराला लावणारे तुम्हासारखी सुशिक्षित माणसं असं कुठून ज्ञान घेऊन ही पिढी तालावर राहण्याचं हे तुमच्या हातात
सुधाराची हे नाही आता तुमच्यात
त्यांच्या हातात नाही. चलन हवा वाढलं की बुद्या वर्षावर वाढायला
आहे.
वेगळं व्हायला वरच्यावर.
लागल्या सगळं होऊन चाललं सगळं.
बुद्धी बदलायला लागली, पैसे वाढले.
कुणी कुणाचं ऐकायलाच तयार नाही की साहेब,
हा
होय की?
कसं ऐकणार सांगा.
चलन हवा तर ही यंत्रणा नाही.
पहिलं असं म्हणजे कोणी बोललं केलं तर ऐक.
मान ठेवीत होते
अहो कसल्याही माणसानं, अहो एक पोलीस कशाच्या तर निमित्ताने काल गावाला तर घराच्या बाहेर माणूस निघत नव्हतं, कसले बी राहू द्या, 20 माणसाच्या कुटुंबातला कारभारी येत नव्हता.
हा, एवढा दारा म्हणजे भीती.
भीती होती
म्हणजे त्या अधिकाऱ्याची वचक
हम्म.
कस.
होते.
1.5 रुपया बाया रोजगार तेव्हा नवरा बाई जात होती. आता 300 रुपये देऊन सुद्धा 10 बाई येईना.
11 11ला येतात बाया.
4 वाजता सुद्धा.
शाळेला असताना तुम्हाला सांगतो आमच्या मागल्या गोष्टी, आम्हाला कसं हे का इथून चालत जायचं, तीर्थाला एक शाळा होती तिथे 7वीपर्यंत तिथे शाळा, ती शाळा संपली की तुळापूरला 16 रुपये, फक्त 16 रुपये महिन्याला 16 रुपये दिले की महिनाभर आम्ही त्याच्यावर त्या पासवर चालला STनं.
हम्म. हम्म. बर. ST नका. हा.
म्हणजे असं तवा, म्हणजे आता बघा आता कितपट झालं ते नाही
किती फरक आहे.
पैसे तेच
रामराजांना रामाच्या वडिलांना वडिलासाठी 14 वर्ष वनवास काय वनवास घेतला बोलण्यावरून.
हम्म.
आता 14 वर्ष बापाला वनवासाला पाठवा,
सांभाळीत नाही म्हणजे ते त्याचं बंद झालं.
कुणाच्या बापाला वनवास नाही आता.
दुकानदार दुकानदार कसं बघायला तोंड वाढणार.
असं
मग ते काय अण्णा चुकी आहे दोंडांना
पोराला वनवास काढला बापाच्या शब्दासाठी 14 वर्ष, एक वर्ष आज्ञावास पांडवाच्या काळात तसंच, रामाच्या काळात तसंच.
वरचीवर काय वाले नियोजन मध्ये फरक
नुसतं
बापू काढायचे बाहेर.
पडायला
शब्द पाळण्यासाठी नुसतं.
शब्द पाळण्यासाठी वडिलाचा.
हा.
मग आता तर रामानं बरोबर आहे घेऊ
आता हे ठरलं निघ बाजूला म्हणून ढकलून द्या.
बापाला लेख तशी बोलाल ती सध्या.
पहिलं आम्ही बारकं होतो तेव्हा पण शपथ खायची म्हणलं की भीती वाटायची. आईची शपथ, देवाची शपथ म्हणजे का नाही.
शपथ. हा हो, ते शब्दाचं काम होतं तर 100% शब्द.
<laughs> पहिलं दारू असं म्हणजे जास्त होतं का प्रमाण? नाही पहिलं.
लय नाही दारू नव्हते,
गावात मिळत नव्हती पहिली.
हा.
शिंदे होती बघा प्याज.
शिंदे. पण ते दारूच म्हणजे शिंदेच काही नव्हतं.
अशी आता आता
नाही नाही शिंदे वेगळे,
शिंदे ते आपले ताट पिली होती, पण त्यानं सुद्धा थोडी निशा येत होती.
पंधरी पंधरी याच.
हा हा
शासनाचं मोकळी सुरू आहे, किराणा दुकानात अजून मिळाला.
तेच दारूचं प्रमाण वाढलं ह्याच्यामुळेच वाढलं ना.
तेव्हा दारू दारू नजरेत पडत नव्हती.
दारूचं प्रमाण वाढलं कशामुळं?
हा
कशाला दारू म्हणते ती हेच माहिती नाही.
हा.
शासनाचं म्हणणं नाही म्हणून वाढले.
आणि दबाव बी होता ना माणसाचं मोठं, का नाही?
अरे अरे
जी सुविधा आहे त्या सगळ्या
दबाव होता. हा
शिंदी प्याची म्हणजे तांबे बरं शिंदी अर्धा तांब्या शिंदी जर म्हणजे एवढं तांबे, पण ती सुद्धा प्यायला मला वास गेला गावात कुणी तर सांगितलं कांत्याला बडी देते घरी मला.
दबाव महत्व. हम्म हम्म
इकडं भांडणं किती बी पोरं पोरं झाले,
बोल बाबा.
हम्म.
गावात कुणी आई बापाला सांगितलं नाही, भावाबंधाला सांगितलं नाही, बाबा मारणं झाली मारले मला ते,
गावात वाज
हा.
मला पाणी बार असत.
नाहीतर घरची आणि मडी होती त्याला.
असंच पहिली लोक अशीच होती, न बोलता आपलं सहन करत राहायचं आहे.
सण करावं पाहिजे.
सण करा,
नाही, कोणती सुविधा झाली शासनाची, शासनापासून सुविधा आहे सगळी.
होय ना मग?
सण केल्याशिवाय भागत नव्हतं. एक सावकार राहायचं, त्याचे घरचं त्या गरीबाचं भागतच नव्हतं की म्हणून सण करायची पाळी होती.
होय की.
हा जवारी पाहिली दोन पाहिली ना अनाचं ना आठवडाभर खावं लागत तेवढेवर त्या जवारीवर भागवायचं. पुन्हा अजून सावकार म्हणाल ती जवारी उडाली की विचारा घेऊ काही पाटलं तर ह्याचा पाटील जायचं काही
बर.
आता काय त्या पाटील पाटील म्हणी जाऊ नको आता काळ गेला.
अहो एक म्हणू द्या की पाटील हाय की म्हणायचं का नाही जायला. मी कारखान्यावर असतोय, म्हणजे आता एका कंचेश्वरला काही दिवस काम केलं तर 12-14 वर्ष कारखान्यावर होतो इथं.
करतो हॉटेल. हम्म
मग माझं बी शिक्षण किती आहे, 10वी पास झालं म्हणजे नापासच झालं तो पहिल्यांदा, 2 वर्ष निघाला नाही विषय.
हम्म हम्म हम्म.
15,000
भरून परीक्षा
हा, असं म्हणजे नापास झालेलं बी चांगलं, अनुभव येतोय.
गावात शिक्षक किती आहे ते?
हा.
चार पाच शिक्षक आहे ते काय? चौथी असे, पाचवी असे, सातवी असे, तसं सरकारी निवेदनाचा एक माणूस पोलीस कायम ड्युटी सर्व्हिसला गावात ठेवायचं. तसं गाव सुधरत नाही बरोबर. पेनार खाना आपण ऑटो पे देते सगळी. किती आहे मग तसं पोलीस नेमावा.
त्यांचं म्हणणं काय आहे? का प्रत्येक गावात ठाईक पोलीस ठेवायचा आपण कसं शिक्षक कसा शाळेत असतं ठाईक, तसं पोलीस या गावात ठाईक ठेवायचं म्हणतात.
24 तास ड्युटी पोलीसचे.